সরকার <laughs>

मृत्यू किंवा हत्या प्रकार झाला एवढंच नव्हे तर त्यांना मृत्यूच कारण असणारे सगळे राजकीय किंवा असणारे सर्व कर्मचारी पोलीस यंत्रणा यांनी त्यांना मरण पत्कराव इतकं वेदना दिल्या आणि त्यांनी आत्महत्या केली हा खरं आत्महत्या नाही हा त्यांचा खून आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे मी त्या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्यावर ज्या ज्या लोकांनी अन्याय केला ते बडप बडतर्क झाले पाहिजेत आणि पूर्ण त्यांची सी आय डी मार्फत चौकशी झाली पाहिजे आजचं निवेदन त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याची चौकशी व्हावी संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांना बडपत बडतर्प करावं आणि हे जे शासन आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे हे चुकीच्या पद्धतीनं कारभार करत आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चुकीच्या पद्धतीनं त्यांची पाठराखण करतायत असं एकंदरीत चित्र फलटण तालुक्यामध्ये दिसून येत आहे आणि म्हणून काही कर्मचाऱ्यांना पर्याय नाही म्हणून आत्महत्या करण्यापर्यंत वेळ येते हे या सरकारचं अपयश आहे त्याला डॉक्टर संपदा मुंडेना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी आहे योग्य पद्धतीने चालू आहे योग्य पद्धतीने तपास चालू आहे असं एकंदरीत चित्र दिसतय पेपरला बातम्या येत आहेत त्याच्यावरून पॉझिटिव्ह निगेटिव्ह वातावरण दिसतंय परंतु योग्य पद्धतीनं तपास चालू आहे पण न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी घटना आहे महिला सुरक्षित आहे नाही महिला सुरक्षित आहे सरकारनं महिलांना पंधराशे रुपये महिन्याला न देता महिलांना जास्तीत जास्त सुरक्षा कशी देता येईल याच्याकडे जास्त भर दिला पाहिजे दीड हजार नाही दिले तर चालतील पण महाराष्ट्रामध्ये महिलाला सुरक्षितता दिली पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे आणि मुळात कलटणची जी घटना झाली ती डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या नसून या सरकारने केलेला त्यांचा खून आहे त्याच्यात खास खासदारांचा उल्लेख आहे देवेंद्र फडणवीस काल परवा त्या ठिकाणी आले त्यांनी त्यांना क्लीन शीट दिली खासदारांना मुळात खासदारांना शीट देणं गरजेचंच नव्हतं कारण आता दे या देशाचे या राज्याचे गृहमंत्री जर खासदारांना चिट देत असेल तर ते गृह विभागाची चौकशी करणार आहे याच्यात गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि त्याची निपक्षपणे चौकशी हो व्हावी मुळात खासदारांचा हात आहे का नाही हे सुद्धा तपासावं असं आमचं सर्वांची मागणी आहे